उत्सवांची परंपरा जपणारा एक सुंदर मुलूक म्हणजे आपलं कोकण. कोकणात दैविकतेचा वसा घेतलेला असून आजही धार्मिक रूढी परंपरा इथल्या जनमानसांनी अत्यंत आत्मीयतेने जोपासल्या आहेत. आता सण असो वा धार्मिक कार्यक्रम, हे सारं बघण्याचा खरा आनंद फक्त आपल्याला कोकणातच मिळू शकतो. तळ कोकणात कुठेही जा, पण गावातील देवी देवतांच्या मंदिरात होणारा वार्षिक जत्रोत्सव आणि त्याचा आनंद हा जीवनात आलेला एक विलोभनीय क्षणच असतो. कसाल सिंधुदुर्गातील एक नावाजलेलं गाव. सुमारे सहा हजार इतकी मोठी वस्ती असलेला कुडाळ तालुक्यातील हा मोठा गाव. प्रामुख्याने मुंबई गोवा महामार्गावर स्थित असलेलं, शहरीकरणाचा दर्जा असलेलं एक आदर्शवत गाव. जिल्ह्याची राजधानी असलेल्या ओरोसपासून अवघ्या चार ते पाच किलोमीटरवरील अंतरावर हे गाव असलेलं आहे. गावात सुशोभित रस्ते, आरोग्याच्या सुविधा, स्वतंत्र ग्रामपंचायत, महामार्ग यांमुळे कसाल गाव जिल्ह्यातील प्रगतशील गावांपैकी एक आहे. गावाच्या मध्यभागी महामार्गाच्या शेजारी एक भव्य बाजारपेठ असून अनेक गावातून इथे व्यापार विनिमय होतो. गावात एस टी बसेसची सुविधा आणि शेती व्यवसाय तसेच मोठमोठे उद्योगधंदेही या ठिकाणी चालतात. कसाल गावच्या मध्यभागी गावचं ग्रामदैवत श्रीदेव रवळनाथ पावणाईचं भव्य पुरातन मंदिर आहे. अत्यंत जागृत नवसाला पावणाऱ्या श्रीदेव रवळनाथ श्रीदेवी पावणाई देवीचा जत्रोत्सव व पालखी सोहळा प्रथेप्रमाणे मार्गशीर्ष कृष्ण चतुर्थी म्हणजेच यावर्षी एकतीस डिसेंबर रोजी संपन्न झाला. आज आपण देवभूमी या विशेष कार्यक्रमात पाहणार आहोत कसाल येथील ग्रामदैवत श्रीदेव रवळनाथ पावणाई देवीचा इतिहास सांगणारी आमच्या live in महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या माध्यमातून ही छोटीशी आख्यायिका.
ओवाळू आरती श्रीदेव रवळनाथा, श्रीदेव रवळनाथा, चौऱ्याऐंशी चौबारी तूच ठेचव अधिसत्ता, तूच ठेचव अधिसत्ता. जाणकारांच्या माहितीनुसार कसाल गावचं ग्रामदैवत श्रीदेव रवळनाथ पावणाईचं मंदिर भव्य पुरातन असून या मंदिराला सुमारे तीनशे पन्नास वर्षांची परंपरा लाभली आहे. कसाल गावचं ग्रामदैवत असलेल्या श्रीदेव रवळनाथ पावणाईच्या मंदिरात आजही अनेक सण उत्सव मोठ्या भावपूर्ण वातावरणात साजरे करतात. येथील मानकरी, बहुमानकरी, ग्रामस्थ यांनी मोठ्या श्रद्धेने या गावातील सण उत्सवांच्या परंपरा आजही कायम जपून ठेवल्या आहेत. कसाल गावचं ग्रामदैवत श्रीदेव रवळनाथ देवी पावणाईच्या मंदिरात प्रवेश करताच मन अगदी भरून येतं. येथील मंदिराचे व सभोवतालच्या परिसराचे प्रसन्न वातावरण पाहताच मन प्रफुल्लित होतं. जाणकारांच्या माहितीनुसार दैवताचं मूळ स्थान हे गावातील गांगोची राय या ठिकाणी होते. नंतर इसवी सन सतराशे एकसष्ट साली आताच्या ठिकाणी या मंदिराची स्थापना करण्यात आली. सिंधुदुर्ग जिल्ह्यातील अनेक रवळनाथ मंदिरांपैकी हे एक पुरातन असं भव्य मंदिर मानलं जातं. अनेक भाविक भक्त आवर्जून आजही या सोहळ्याला न चुकता हजेरी लावतात. मंदिराची रचना पुरातन काळापासून जशी आहे तशीच ठेवण्यात आली आहे. दगडी शेडू बांधकाम, कौलारू, जुन्या लाकडावर कोरीव काम, मंदिराचा मुख्य गाभारा, चौखांब, सभामंडप आणि मंदिराच्या प्रवेशद्वाराबाहेर एक भव्य मंडप आणि त्या मंडपाला शोभेल असा रंगमंच आहे. मंदिराच्या सभोवतालीच श्रीदेव रवळनाथ पावणाई देवीची उपदैवतांची छोटी छोटी मंदिरं आहेत. वार्षिक सण उत्सवाच्या कालावधीत येथेही फुलांची सजावट प्रामुख्याने केली जाते. मंदिराच्या गाभाऱ्यात बाराचा पूर्वस, वशी, बारा पाच, योगी महाराज, मूळ योगी, काळकाई अशी पाषाण आहे. तर उजव्या बाजूला मायेचा पूर्वस, श्री गणेश मूर्ती, बाराचा पूर्वस, बाराचा कुळ, नीतीचा देव, काजरोबा मंदिर, ब्राह्मण मंदिर, दांडेकर मंदिर आहे. प्रामुख्याने श्रीदेव रवळनाथ पावणाई हे बारा पंचायतन देवस्थान असून काळकाई, नवलाई, श्रीदेव गांगो, भवानी देवी, इटलाई देवी तसेच भगवती यांचीही स्थानं यात समाविष्ट आहेत. या व्यतिरिक्त हनुमान मंदिर, गावडे वशिक, मर्तल वशिक, विठ्ठल रखुमाई, लिंगेश्वर मंदिर, सुतार व घाडी वशिक मंदिर आहेत.
पुरातन काळापासून सुरू असलेल्या या गावात वार्षिक सण उत्सव मोठ्या भावपूर्ण वातावरणात मंदिर मानकरी ग्रामस्थ एकत्रित येऊन गुण्या गोविंदानं आजही साजरे करतात. प्रथेप्रमाणे गुढीपाडवा, दसरा, हरिनाम सप्ताह, होळी, घटस्थापना, कार्तिकी एकादशी व रामनवमी असे मोठे उत्सव साजरे केले जातात. विशेष म्हणजे या गावात रामनवमी हा उत्सव मोठ्या दिमाखात भव्य स्वरूपात साजरा केला जातो. सुमारे आठ नऊ दिवस चालणाऱ्या या उत्सवाला जिल्हा तसेच बाहेर गावाहून अनेक भाविक भक्तगण आवर्जून हजेरी लावतात. श्रीदेव रवळनाथ पावणाई मंदिरात यावेळी भक्तांची मोठी रीघ लागते. वार्षिक मार्गशीर्ष चतुर्थीला होणाऱ्या जत्रोत्सवास या ठिकाणी अगदी सकाळपासून भाविकांची मोठी वर्दळ पाहावयास मिळते. जत्रे दिवशी सकाळी प्रथेनुसार गुरव देवाची पूजा अर्चा करतात आणि मानकऱ्यांच्या प्रमुख उपस्थितीत देवाला श्रीफळ केळी ठेवून भव्य जत्रोत्सवास सुरुवात करतात आणि त्यानंतर सुरू होतो तो ओटी भरणे, नवस फेडणे, गाराणे घालण्याचा कार्यक्रम. दिवसभर हा विधी सुरू असतो. या जत्रोत्सवास कसाल येथील सर्वदूर राहणाऱ्या माहेरवाशिणी, आप्तेष्ट, आजूबाजूच्या पंचक्रोशीतील भाविक, अबालवृद्ध आजही न चुकता येतात. देवासमोर आपले सांगणे बोलणी करतात, जुने बोललेले नवस ते फेडतात. अगदी मध्यान्हानंतर म्हणजेच सायंकाळ जशी होते तशी भाविकांच्या रांगा आणखीनच मंदिर परिसरात पाहायला मिळतात. रात्रो तुडुंब भरलेल्या या भाविक भक्तांच्या उपस्थितीत ठीक बारा वाजता सुरू होतो डोळ्यांचं पारणं फेडणारा अलौकिक पालखी प्रदर्शन सोहळा.
श्रीदेव रवळनाथ पावणाई देवीच्या पालखी सोहळा पाहण्यासाठी येथील ग्रामस्थ जिल्हाभरातून भाविक, माहेरवाशिणी सर्वजण एकच गर्दी करतात. देवाचा आशीर्वाद घेतात. पालखी प्रदक्षिणा मंदिराच्या सभोवताली फिरताना फटाक्यांची आतिषबाजी केली जाते. यावेळी रवळनाथ पावणाईच्या मंदिरासभोवताली असलेल्या सर्व उपदेवतांच्या समोरून पालखी प्रदक्षिणा घातली जाते आणि पुन्हा पालखी मंदिरात आणतात. त्यानंतर प्रथेनुसार गोरे दशावतार नाट्य मंडळाचा नाट्यप्रयोग सादर केला जातो आणि रात्रभर जागर करून सकाळी दहीकाला करून या भव्य दिव्य उत्सवाची सांगता केली जाते.
नमस्कार, मी यशवंत जयराम परब, या मंदिराचे एक मानकरी. या मंदिराची या ठिकाणची जी आहे ती जीर्णोद्धार हा सतराशे शके सतराशे एकोणसत्तर रोजी झालेला आहे. तत्पूर्वी या गावचं मंदिर यापूर्वी गांगोचिरे या ठिकाणी होतं. त्या ठिकाणी प्रतिवर्षी गावराटी म्हणजे संपूर्ण गाव आणि पालखीसह निशाणासह त्या ठिकाणी भेटीला जात असतात. या गावामध्ये म्हणजे कसाल या गावामध्ये हा जो जत्रोत्सव भरला आहे, यापूर्वी आपल्या गावामध्ये दसऱ्याला सुरुवात होते, दसऱ्यापासून सुरुवात होते. दसऱ्यानंतर हरिनाम सप्ताह, त्यानंतर होळी, त्याप्रमाणे हा जो जत्रोत्सव आहे यानंतर होळीनंतर आपल्या गुढीपाडवानी जसा हा उत्सव होतो त्याचप्रमाणे रामनवमी हा एक राम जन्मोत्सव हा एक उत्सव मोठ्या प्रमाणात केला जातो. आणि दोन स्थळाची भेटी, स्थळ भेटी म्हणजे एक जे मूळ स्थान आपलं आहे त्या मूळ स्थानावरती भेट घेतली जाते. त्यानंतर भगवती देवी मंदिर म्हणून आहे नदी काठी आपलं, त्या ठिकाणी एक भेटी घेतली जाते. अशा प्रकारे हा उत्सव आपल्या या चालेल सुरू असतो.
नमस्कार, मी राजन रामचंद्र परब या देवस्थानचे मानकरी तसंच कसाल सरपंच. आज या ठिकाणी जत्रोत्सव सकाळपासून या ठिकाणी साजरा केला जातात. सकाळच्या सत्रामध्ये बघितलं तर या ठिकाणी देवाला नारळ ठेवून गाराणं करून कार्यक्रमाला सुरुवात होते. कार्यक्रमाला सुरुवात झाल्यानंतर जे माहेरवासिनी असतील, गावातील सर्व मंडळी या ठिकाणी दर्शनाला आणि ओट्या भरण्यासाठी या ठिकाणी येतात. या आल्यानंतर ओट्या ह्या रात्री अकरा ते साडे अकरा पर्यंत भरल्या जातात आणि साडे अकराच्या नंतर पालखी सोहळा या ठिकाणी संपन्न होतो. पालखी सोहळा या मंदिराला प्रदक्षिणा घालून पुन्हा पालखी मंदिरात या ठिकाणी येते. या ठिकाणी उपस्थित असलेल्या सर्व भाविकांना या जत्रोत्सवाच्या या ठिकाणी मी हार्दिक शुभेच्छा या ठिकाणी देतोय. धन्यवाद.
नमस्कार, मी राखी राजेंद्र राणे, राहणार हळवल, पण मी मूळची इथली कसालमधली माहेरवासीण आहे. ह्या मंदिरातच लहानाची मोठी येऊन खेळून झाले आहे. तर आम्ही दरवर्षी येतो. ह्या ही देवी आम्हाला, आम्ही कायम जत्रेला येऊन ओटी भरतो सगळ्या माहेरवाशिणी. आम्हाला खूप आनंद होतो या मंदिरात आल्यावर. आणि ही देव नवसाला पावणारी आमची पावणाई देवी आहे, त्याच्यामुळे आम्ही दरवर्षी येतो आणि जत्रोत्सवात आम्ही सगळे एकमेकांना भेटतो, खूप मजा येते आणि आम्हाला आनंद होतो की दरवर्षी आम्ही ह्या ठिकाणी भेटून सगळे जण जत्रा खूप आनंदाने आम्ही जत्रोत्सव आम्ही साजरा करतो. तर आमच्या जवळ ह्या देवीच्या जत्रेला सगळ्यांनी यावं, सर्वांनी, अशी मी सगळ्यांना जिल्ह्यातील आणि महाराष्ट्रातील लोकांना विनंती करते आणि रजा घेते. नमस्कार.
प्रेक्षक हो, प्रामुख्यानं दक्षिण कोकण व गोवा या भागात ग्रामरक्षक किंवा क्षेत्रपाल देवता म्हणून रवळनाथाची पूजा केली जाते. रवळनाथ हा देव अष्टभैरवांपैकी एक रूप. काही जण त्याला शंकराचा अवतार मानतात. कसाल गावचा रखवाला आणि सौख्य अभय देणारी आई श्री पावणाई देवीचा महिमा अगाध आहे. आपणही या नवसाला पावणाऱ्या भक्तजनांना अभय देणाऱ्या देवस्थानाला एकदा जरूर भेट द्या. ही आमच्या live in महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या रसिक प्रेक्षकांना सविनय प्रार्थना.